नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ, navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. एक मे रोजी शिवसेना शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक पंधरा मंदार परब यांच्या वाढदिवसानिमित्त फ्रेंडशिप सेंटर इंडिया दिघा नवी मुंबई येथे त्यांनी काही गरजू मुलांना भेट देऊन त्यांना जीवनावश्यक वस्तूंचे वितरण करण्यात आले. त्यांच्यासोबत केक कापत त्यांनी वाढदिवसही साजरा केला. प्रत्येक योगदान कितीही लहान असले तरी फरक हा पडतोच, कुठेतरी सकारात्मक बदल होतो, कारण करता करविता तोच, आम्ही मात्र निमित्त, असे मंदारजी यांनी सांगितले. यावेळी सर्व मान्यवर कार्यकर्ते तसेच त्यांचे सर्व मित्र मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहत त्यांना वाढदिवसाच्या दि- दिवशी शुभेच्छा दिल्या.
लाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी navimumbaisawad चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हे अपडेट वेळेवर येण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.